कोपरगाव शहरातील समतानगर भागातील नागरिकांनी रस्ते आणि गटारींच्या कामाच्या मागणीसाठी मंगळवारी अधिकारी सुहास जगताप यांना निवेदन दिलं गेल्या दहा ते बारा वर्षांपासून या भागात रस्ते आणि गटारींचे काम प्रलंबित असून अनेकदा निवेदन दिले तरीही काम न झाल्याची खंत नागरिकांनी व्यक्त मनसे शहराध्यक्ष सतीश काकडे आणि हिंदू सम्राट संघटनेचे संस्थापक बापू काकडे उपस्थित होते त्यांनी नागरिकांच्या मागण्यांना पाठिंबा देत नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारला मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी नागरिकांना आश्वासन दिलं आहे की येत्या दीड महिन्यात रस्ते आणि गटारीचे काम सुरू करण्यात येईल तथापि मनसे पदाधिकाऱ्यांनी इशारा दिलाय की जर ठरलेल्या वेळेत काम सुरू झालं नाही तर ठोस आंदोलन उभारलं जाईल यावेळी मनसे शहराध्यक्ष संतोष काकडेंसमवेत हिंदू सम्राट संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बापू काकडे वाघ गोकुळ सुनील रामदास खवले विलास कुसाळकर आदींसह समतानगरमधील रहिवासी उपस्थित होते नागरिक नगरपालिका येथे आलेल्या होते अर्ज देण्यासाठी कारण हा अर्ज पहिला नव्हता बारा वर्षापासून या कामासाठी पाठपुरावा चालू आहे परंतु नगरपालिका कोणाच्या दबावाखाली काम करते हेच अद्याप आम्हाला कळलेलं नाहीये कारण जिथं नागरिक राहत नाही तिथं रस्ता आहे त्या ठिकाणी गटरी केलेलं आहे आणि जिथं नागरिक राहत्या ना, तिथं रस्ता नाही गटरी नाही ते श्वास खड्डे ते तुंबलेले त्याच्यावर अनेक मच्छर आलेले रोगराई पसरलेली तरी नगरपालिकेचं तिथं लक्ष नाही या अनुषंगाने आम्ही तिथं नगरपालिकेमध्ये अर्ज देण्यासाठी आज समतानगरच्या वतीने सगळं सर्व नागरिक आलेले होते त्यानुसार आम्ही त्यांच्याकडे लवकरात लवकर रस्ता करावा अन्यथा मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडले जाईल असे आम्ही त्यांना सांगितलं असता मुख्याधिकारी साहेब यांनी आम्हाला दीड महिन्याचा कालावधी दिलेला आहे की दीड महिन्यामध्ये तुमच्या रस्ता आणि गटरी करून देतो जर मी नागरिकांच्या वतीने मी शिव साहेबांना आव्हान करतो की जर दीड महिन्यामध्ये रस्ता आणि गटरी जर झाल्या नाही तर तिथला जो महिला आहे हा संपूर्ण नगरपालिकेत आणून नगरपालिकेचं शुद्धीकरण करू आम्ही मैलाच्या याने याची सर्व जबाबदारी नगरपालिकेची राहील याच विषयावर आम्ही बोललत असताना एक अतिशय मोठा धक्कादायक खुलासा झालेला आहे की सीओ साहेब म्हणता की दर महिन्याला दर महिन्याला प्रत्येक वॉर्डामध्ये फवारणी होती आणि त्या फवारणीचं टेंडर दोन लाख रुपयाचं निघतं म्हणजे आज आठ महिने झालेले आहे आणि आठ महिन्यामध्ये आठ वेळा फवारणी होणं गरजेचं होतं आणि आम्ही त्यांना म्हटलं ज्या ठिकाणी फवारणी झालेली आहे त्यांनी छाती ठोकपणे सांगितलं का समतानगरमध्ये फवारणी झालेली आम्ही त्यांना सांगितलं का तिथलं रेकॉर्ड आणा अहो त्यांच्याकडे कागद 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 ते पण समतानगरचं नाव नाही खडकीच्या चार पाच जणांचे मुने राजनगरमध्ये चार पाच जणांचे इकडच्या गल्लीमध्ये दोन चार जणांचे या पद्धतीची फवारणी हा या पद्धतीच्या तुम्ही टेंडर काढ द्या म्हणजे नगरपालिकेत चाललेलं हे आंधळा जळतो आणि कुत्रपीठ खातं हा प्रकार आम्ही चालून देणार नाही हे लक्षात ठेवायचं मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव